पुण्यात धंगेकर आणि उपमुख्यमंत्री शिंदेंची भेट. महायुतीमध्ये दंगा नको, धंगेकरांना सांगितलं, गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही, धंगेकरांच्या प्रश्नावर शिंदेंचं उत्तर. उपमुख्यमंत्री शिंदेंनी समज दिल्यानंतर धंगेकरांची आज पत्रकार परिषद. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये धंगेकर नेमकी काय भूमिका घेणार याकडे लक्ष. पुणे शहर गुन्हेगारी मुक्त व्हावं हे शिंदे फडणवीसांचंही मत, मात्र मलाच का टार्गेट केलं जात आहे, धंगेकरांचा सवाल. मुस्लिम भारताला युद्धाचं घर मानतात असं बाबासाहेबांनी फाळणीपूर्वीच्या पुस्तकात लिहिलंय. मुस्लिमांसाठी राष्ट्र नाही तर इस्लाम प्रथम, गोपीचंद पडळकरांचं वक्तव्य. गोपीचंद पडळकर वाचाळ माणूस, भाजपनं पाळलेल्या लोकांवर काय उत्तर देणार, पडळकरांच्या मुस्लिम धर्मियांवरील वक्तव्यानंतर अंबादास दानवेंची टीका. दिवाळीची खरेदी हिंदूंकडूनच करा या वक्तव्यानंतर आमदार संग्राम जगतापांना पक्षाची नोटीस, तर अजित पवारांशी सविस्तर बोलू म्हणत जगतापांनी बोलणं टाळलं. पक्षाच्या विचारधारेशी विसंगत बोलल्यावर नोटीस द्यावी लागते, नोटिशीला काय उत्तर येतं ते पाहून पुढील निर्णय घेऊ, संग्राम जगतापांना दिलेल्या नोटिशीवर अजित पवारांची प्रतिक्रिया. नुसती नोटीस देऊन उपयोग नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे, संग्राम जगतापांवरून सुप्रिया सुळेंचा निशाणा. तर जगताप दोन हजार एकोणतीसला भाजपमधून लढणार, आतापासूनच वातावरण पेटवायला सुरुवात, रोहित पवारांची टीका. दिलेला शब्द पाळणार, शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील, उपमुख्यमंत्री शिंदेंची माहिती. भ्रष्टाचार आणि विविध समस्यांबाबत आज मनसे आणि ठाकरेंच्या सेनेचा ठाणे पालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचाही मोर्चाला पाठिंबा. राज ठाकरे सहकुटुंब जवळपास तीन तास मातोश्रीवर, ठाकरे कुटुंबियांचं स्नेहभोजन, ठाकरे बंधूंमध्ये राजकीय चर्चा झाल्याची शक्यता. कौटुंबिक भेटीकडे राजकारणाच्या दृष्टीनं बघू नये, राज उद्धव ठाकरेंच्या भेटीवर भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. बिहार विधानसभेसाठी एनडीएचं जागा वाटप जाहीर, भाजपा आणि जेडीयू प्रत्येकी एकशे एक जागा लढवणार, तर चिराग पासवान यांच्या पक्षाला एकोणतीस जागा. दिल्लीमध्ये दोन तास भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक, बिहार विधानसभेसाठी उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब, उद्या यादी जाहीर होणार. न्यायालयीन पद्धतीने लढून आम्ही कबूतरखाने पुन्हा सुरू करू, दादरच्या जैन मंदिरातील मुलींचा इशारा, मृत कबुतरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना सभेचंही आयोजन.